मित्रांनो, आचारसंहिता सुरू झालेली आहे, पण बांधकाम कामगारांसाठी मोठी बातमी आहे, कारण नोंदणी, नूतनीकरण आणि विविध योजनांचे जे काही लाभ आहेत मग ते आता थांबणार आहे का, असा प्रश्न तुम्हाला देखील पडू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण थेट कोर्टाच्या आदेशानुसार कोणत्या कोणत्या तीन कामावरती परिणाम होऊ शकतो आणि थेट आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा अशी कोणती दोन कामं आहेत जी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले की ते आचारसंहिते काळामध्ये सुरू राहू शकतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, निवडणूक आचारसंहिता म्हणलं की सरकारी कामांना ब्रेक लागतो, आपल्याला माहिती आहे, हा सर्वसामान्याचा समजच आहे. पण जेव्हा तो कामगाराच्या हक्कावर येतो तेव्हा काही प्रश्न निर्माण होतात आणि मग झालं काय होतं की अशाच प्रकारे महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने मागच्या निवडणुकामध्ये म्हणजे जवळपास साधारण सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक काढलं होतं आणि अचानक हजारो कामगारांच्या योजना, उदाहरणार्थ नोंदणी, नूतनीकरण आणि साधन वाटप सगळं बंद झालं होतं. आणि याची थेट सूचना जी आहे मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर लिहिलं होतं की कोड ऑफ कंडक्टमुळे नवीन कामगार नोंदणी, नूतनीकरण वगैरे थांबवण्यात आलेला आहे, असा स्पष्ट संदेश त्यांनी त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेला होता. आणि याचा थेट परिणाम कामगारांना मिळणाऱ्या प्रसूती योजना, शैक्षणिक लाभ, घरकुल लाभ व इतर महत्वाच्या योजनावर झाला होता. म्हणूनच हा मुद्दा थेट गेला तो कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये कामगारांच्या बाजूने जी बाजू मांडली होती ती महाराष्ट्र राज्य कामगार संयुक्त कृती समिती आणि इतर सात संघटनांनी मिळून या विरोधात आवाज उठवला होता. मग न्यायालयानं स्पष्ट सांगितलं की आचारसंहिता म्हणजे नवीन राजकीय घोषणा थांबवण्यासाठी आहे, पण आधीपासून सुरू असलेल्या कायदेशीर ज्या योजना आहेत त्या थांबवण्यासाठी नाही आहे. मग कामगारांना मिळणारे लाभ हे तर वैधानिक हक्क आहेत आणि निवडणुकीच्या नावाखाली असे हक्क थांबवणं म्हणजे कायद्याच्या उद्देशाच्या विरोधातच जाणं असं आहे. म्हणून न्यायालयाने आदेश दिले की काय आदेश दिले तर बघा मित्रांनो, अतिशय महत्वाचं आहे. चालू योजना नेहमीप्रमाणेच सुरू ठेवाव्या, फक्त मोठे कार्यक्रमाशिवाय व राजकीय प्रसिद्धीशिवाय. पण त्या कोणत्या योजना आहेत आपण आता पुढे पाहूया. मित्रांनो पहा, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे असे तीन कामं आहेत ज्याच्यावरती या आचारसंहिते कालावधीमध्ये कामगारांसाठी परिणाम होऊ शकतो. कोणती कामे आहेत पहा मित्रांनो, उदाहरणार्थ safety kit वाटप, ज्याच्यामध्ये आपण सुरक्षा संच म्हणतो त्या किट वाटप असेल, त्याच्यानंतर हाऊस होल्ड किट वाटप आहे, त्याच्यानंतर Essential kit वाटप आहे. हे तिन्ही कामं सध्या थांबू शकतात, कारण या थेट वस्तूंचं वितरण केलं जातं आणि म्हणजे लाभ देण्याचा भाग या ठिकाणी येतो, म्हणून कदाचित हे तिन्ही कामे सध्या तरी स्टॉप होऊ शकतात. त्याच्यानंतर पुढे पहा मित्रांनो, यापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशी दोन कामं आहेत ज्याच्यामुळे कामगारांना ते कामं चालू राहतील का बंद होतील किंवा त्याचा परिणाम कामगारावर काय होणार आहे, तर तेच पुढे सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो मग अशी कोणती दोन कामं आहेत की जी आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा सुरू राहू शकतात. उदाहरणार्थ पहिलं काम आहे मित्रांनो, कामगाराची नोंदणी आणि नूतनीकरण ही प्रक्रिया आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा सुरू राहील असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू ठेवण्यासाठी फक्त एकच अट आहे की ती प्रशासकीय पद्धतीने चालायला पाहिजे, कोणताही राजकीय प्रसिद्धी न करता ती त्या ठिकाणी चालायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं आहे मित्रांनो, मंडळाचं जे पोर्टल आहे ते देखील सुरू राहणार आहे, म्हणजे कामगार स्वतः नोंदणी नूतनीकरणाचे अर्ज दाखल करू शकेल आणि प्रक्रिया सुरू राहील. पण मग आता प्रश्न होतो की आता मंडळाचं पोर्टल सुरू राहणार आहे, नोंदणी आणि नूतनीकरण हे सुद्धा सुरू राहणार आहे, मग आता प्रश्न असा उरतो की भरलेल्या अर्जाबाबत काय होणार. मग त्याचबरोबर आता नोंदणी आणि नूतनीकरण आणि जे अर्ज निकाली काढणे आहे याबाबतही थोडीशी अनिश्चित आहे. मग कारण या आर्थिक लाभाचा घटक आहे. मग हे सर्व त्या ठिकाणी चालू जरी राहणार असतात, काही गोष्टी चालू राहणार आहेत, काही गोष्टी बंद राहणार आहेत. मग या ठिकाणी ज्या गोष्टी चालू राहणार आहेत त्या पूर्णपणे शंभर टक्के निकाली काढण्यात येतील का, असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडू शकतो. आणि म्हणून एकंदरीतच माननीय मुंबई उच्च न्यायालय यांचा निकाल पाहता आणि माननीय निवडणूक आयोग यांची आचारसंहितेचे नियम पाहता येणाऱ्या काळामध्ये कोणती कामं सुरू राहतील हे पाहणं कामगारांसाठी खूप महत्वाचं ठरणार आहे. कारण अर्थातच हे सर्व दोघांच्याही आदेशानुसारच चालणार आहे आणि नियमानुसारच पार पडणार आहे. तुमचं मत काय आहे आणि तुमच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात कोणती कामं सुरू आहेत हे तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ मित्रांनो खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बांधकाम कामगाराशी संबंधित अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी yojanakatta हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.